नारळाचं झाड जे आहे हे बहुवर्षीय झाड आहे, म्हणजे खूप वर्ष, म्हणजे मी लावल्या नारळ माझा नातू खाईल, ऐंशी नव्वद वर्ष आरामात उत्पादन देणार आहे. त्याच्यात दोन जाती असतात, बुटक्या आणि उंच. आपल्या डोक्यात लोकांचा एक समज आहे की नारळाला मीठ लागतं, तर असं काही नाही आहे. नारळाच्या खोडावरती भेगा असतात आणि त्या भेगामध्ये बुरशी वाढते जास्त पावसाच्या प्रदेशात, आणि ती बुरशी मरावी म्हणून खाऱ्या हवेमध्ये त्या बुरशी मरून जाते आणि नारळाचं खोडाचं संरक्षण होतं. हे आमच्या कोणाच्या डोक्यात असायला की आपण मीठ घालूया, आणि मीठ घातलं की नारळाचं उत्पादन कमी होत जातं, नारळाच्या खालची मातीतली गांडूळ मरून जातात, जीवाणू मरून जातात, तसे नारळाच्या उत्पादनावरती त्याचा विपरीत परिणाम होतो. तसे कधीही नारळाला मीठ घालायची गरज नसते. आणि साधारण चांगला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत ऊन पाहिजे, आणि त्या ऊन मिळाल्यानंतर नारळ साधारण उंच नारळ सहाव्या वर्षी सुरू होतो आणि पुढे किमान ऐंशी वर्षी उत्पादन देत राहतो. तर नारळाच्या उत्तम जाती लावणं, त्याला पाणी जास्त पाहिजे, कारण तेवढं वरती पाणी न्यायचं आहे. मिठाची गरज नाही, पाण्याची गरज आहे.